नमस्कार कालपासून आपण नेऊ मिळून राहूया सभा घेतल्याच्या बांधवाशी चर्चा करता येईल शेजारात संवाद साधत होते काल पासून पश्चिम महाराष्ट्र सुरू झाला दहा तारखेला सोळा पुढे सांगलेलं आहे सात तारखेला आठला बघा तारखे चौदा भोर पुढे दिल्या आणि दहा तारखेला पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा घेतला आहे मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आज नवीनच नारा आहे सोलापूर सौ, जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की त्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडून निघायची कारण असा नाही अगोदर त्यांचं म्हणणं होतं आम्हाला माहीत खूप खर्च येतो प्रमाणपत्र काढायचं म्हणजे आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण तर आपली ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं पण आता आपली दुसरी मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकरं पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एकवाल्यांनी एक गाडी घेऊन आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा जी नारा सोलापूरनं ठरवला आहे खूप करावं सोलापूर जिल्ह्यात सकाळी दहा वाजल्यामुळे खूप आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल चेर करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियावरती बांधव सकाळपासून बघतायत तुमच्यापासून फोटो नाही बोलताय फुल गर्दी झाली मला तर ही हिस्साच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजले माहित नाही बारा बारा एक वाजता साडेबारा एक वाजले लगातार बाय सुरू आहे एक झाली एक झाली नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तिने फोर व्हीलर आणि त्याच्याकडं मोटरसायकल आहे तिने मोटरसायकल आणि ज्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बाकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर आणलं तर ट्रॅक्टर घ्यायची म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल टँर असला तर टँडर घ्यायचा ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाय महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आव्हान करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अतिशय म्हणजे होणार आहे हितो ना भविष्य असं रेफॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकूण समाजला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून कोणता बसला दोन तीन दिवस कामं पुढा एका बाळाच्या आयुष्याचं चा कल्याण होणार आहे की अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहना असेल ते फक्त दमानी चालवा शांततेत जायचं शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दमानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंचचा सुद्धा माग पुढं सरकायचं नाही मराठीने एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसांकडे द्यायचं ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत दगड फेक करत असत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूरमध्ये ठरलं कोणी जर ध्येंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले म्हणायचं की ओन तुपला धंदा बघ तिकडे ती पलीकडे येऊन जायची तिकडे जिला टाक नाही तर कुंकडं टाकते आमचे पोरं नाही चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो सोलापूर सा जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही हो म्हणलेत सुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळं समाजाने ते घ्यायचं आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आपल्या ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुला टाकायचा म्हणजे टाकायचा लोक गेल्यावर बंद नसतं तर सुरू राहतो बंद नाही पडत सुरू राहतो शोभा येते शहराला मार्केटला <laughs> शोभा आहे मासात नाही गेल्यानंतर डांबरीच राहिले त्याच कुत्रे झिंड दे <laughs> मासं गेल्यावरती शेराला शोभा आहे ती शेअर उठून दिसत गोंडस असं गोड चांगलं दिसत सुंदर पैकी माणस सगळे येते तिथं काय रे मेंद्रे लाल पिवळे कसे बी ते लांबून तिकडून ते पांढरे आम्ही काय आमचे मुंबई आम्हाला रोग आला काय झाल्या मुंबईत कमून आम्ही काय वाईट करतो आमची मुंबई आमचं राज्य न्यायासाठी तिथं चाललो आमची राजधानी आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला येऊन द्यायचं नाही का आम्हाला बघायचं मुंबई कशी असते मंत्री कसा झोपवतो गादीत असतो का कुठं काय करतोय काय नाही बगला कसा आहे मंत्रालय कसलं आहे रेल्वे कसं पळत इमान खालून पळतो बोलून पळतो बघत नाही पाहिजे का बघून जर आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत ती बैल कसा येते मार्केट कमा बघून जर आमच्या नेत्रेड मर्याच बरे आले त्याचं काम करू करू त्याच्यात आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती न्याय देण्याची एक भूमी आहे आम्ही न्याय घेणार आहे मुंबईचा एक प्रश्न आहे की राजा मोरे